आत्मापूर कोल्हापूर आमची पालखी आली आहे. हा धनगर समाजाचा धनगर समाजाचा खूप मोठा म्हणजे सन्मानाचा विषय आहे. त्याबद्दल मला इथं बोलायल्याबद्दल तुमच्या धनगर समाजाचं खूप खूप.
शहाजी शंकर पुजारी, शहाजी शंकर. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पालखी मुंबईतून आदमापूरला रवाना झालेली आहे. परत तिथं दोन दोन दिवस पालखी मुक्काम राहिली आहे. तिथून परत नंतर पालखी अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी, सत्तावीस तारखेला संध्याकाळी ठीक चार वाजता पालखी मुंबईला रवाना झाली आहे. तर आमचा पहिला मुक्काम असतो कागलला, तिथं आमचं जेवण वगैरे होतं. तिथून आम्ही जेवण केल्यानंतर आम्ही दुसरा मुक्काम आमचा होतो अ, कराडला. कराडमध्ये तिथून आमचं जेवण होतं, प- पालखी पंगत असते. तिथून आम्ही परत आमचा मुक्काम होतो अ, अजिंक्यतारा कारखाना. अजिंक्यतारा कारखाना आमचा तिसरा मुक्काम. चौथा मुक्काम आमचा होतो अ, गौरीशंकर कॉलेज सातारा. त्याच्यानंतर पाचवा मुक्काम खंबाटकी घाट, सहावा मुक्काम पुणे, सातवा मुक्काम आमचा लोणावळा आणि आठवा मुक्काम आमचा खोपोली, नववा मुक्काम आमचा कामोठा, दहावा मुक्काम आमचा वाशी कोपरखैरणे. आणि आज अकरावा दिवस आहे. या ठिकाणी आम्ही भरपूर मोठ्या जल्लोषामध्ये पालखी सोहळ्याचा कार्यक्रम साजरा कर- केलेला आहे. तर आज पालखी पालखी मिरवणूक होती, तर उद्याला महाप्रसाद आहे.